मित्रांनो, जय महाराष्ट्र. सत्तेत असलेला शिंदे गट आता घरातच अडचणीत सापडला आहे. ज्यांनी एकनाथ शिंदेच्या पाठीमागे उभे राहून शिवसेना फोडली ते आता म्हणतायत की शिंदेने आम्हाला धोका दिला आहे. नेमकं काय घडलं आहे, कोण आहेत हे बंडखोर आमदार, या बंडखोर आमदारांची काय आहे चाल, पाहूयात सविस्तर बातमीपत्रात. मित्रांनो, जय महाराष्ट्र. एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाखाली शिवसेना फोडून सत्ता मिळवलेला गट आता घरातच अडचणीत सापडल्याचं दिसत आहे. शिंदे गटातील काही मंत्री आमदार नाराज आहेत आणि त्यांनी ते शिंदे यांच्या नेतृत्वावर सवालही उपस्थित करत आहेत. यामध्ये पहिली नाराजी आहे खाते वाटपाची. अनेक आमदारांनी मंत्र्यांना अपेक्षित खाती मिळाली नाहीत, काहींना तर साईडलाईनलाच केलं गेलं असंही अनेक आमदारांचं म्हणणं होतं. तर दुसरा कारण आहे की राजकीय भवित्याचं गोंधळ. शिवसेना सोडून आले पण आमचं ना उद्धव ठाकरेंकडे स्थान राहिलं ना आत्ताच्या महायुतीमध्ये स्थान राहिलं. भाजपाचे वरिष्ठ नेते आज आमच्यावर पहिलेसारखे विश्वास ठेवत नाही आहेत असा सूर नाराज आमदारांमध्ये पाहावयास मिळत आहे. एकनाथ शिंदे हे सुद्धा पहिलेसारखे राहिले नाही, ते स्वतःपुरता विचार करतात असा आरोपही काही आमदारांनी यावेळी केला आहे. काही नेत्यांचं म्हणणं आहे की शिंदे फक्त आणि फक्त मुख्यमंत्री पद घेतलं आणि बाकीच्या लोकांना केवळ वापरात घेतलं असाही आरोप शिंदे गटातील आमदारांनी खाजगीत बोलताना व्यक्त केला आहे. शिवसेना सोडताना आम्हाला सांगितलं गेलं की एक नवा शिवसेना उभा करू, पण आता आम्हालाच विसरण्यात गेलं आहे. ज्यांच्यासाठी आम्ही जीवाचं रान केलं त्यांच्यासाठी आम्ही शिवसेना फोडायला मदत केली, याच नेत्यांना म्हणजे आम्हाला शिंदे विसरत चालले आहेत आणि मंत्रिमंडळात आमचा सन्मानही केला जात नाही असंही शिंदे गटाच्या नाराज आमदारांचं म्हणणं आहे. पुढे बोलताना शिंदे गटाचे आमदार म्हणाले, शिंदेने आम्हाला दिलेलं वचन पाळलं नाही. आम्ही उद्धव ठाकरेंना सोडलं पण आता वाटतं आम्ही खूप मोठी चूक केली आहे. शिंदेपेक्षा खरोखरच ठाकरे बरे होते असेही ठाकरे गटाचे आमदार बोलत आहेत. यामुळे मित्रांनो, या कारणामुळे या बंडामुळे शिंदे गटात फूट पडण्याची शक्यता वाढली आहे. काही आमदारांनी उघडपणे सांगितलं की ते पुन्हा ठाकरेंच्या संपर्कात आहेत. त्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चा रंगली आहे की शिंदे गट पुन्हा ढासळणार का? नाराज आमदार खरोखरच बाहेर पडले तर विधानसभेतील संख्याबळाचे गणितच बदलू शकते आणि सरकार अडचणीत येऊ शकतो. शिवसेना फोडणाऱ्यांना आता स्वतःच्याच गटात अस्वस्थता वाटत आहे. जनतेच्या दृष्टिकोनाने ही राजकीय अस्थिरता म्हणजे जनादेशाचा अवमानच आहे. एका गटात इतकी नाराजी असेल तर महाराष्ट्रात काय हाल असेल असाही मोठा प्रश्न आता जनतेला पडला आहे. त्यामुळे शिंदे गट आता आतल्या आत वितळण्यास प्रारंभ झाला आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, शिंदे गट आता फुटणार का? नाराज आमदार पुन्हा उद्धव ठाकरेंकडे परत जाणार का? तुमचे मत कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या Awaaz Maharashtracha News चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.